आपण आज गणपतीचं रांजणगाव या ठिकाणी दर्शन घेऊन कर्तव्य यात्रेला सुरुवात केलेली आहे. काय सांगाल, ही कर्तव्य यात्रा सुरू करताना एक प्रकारे प्रचार चालू केला आहे का तुम्ही?
हो.
काय सांगाल, कशा पद्धतीने यापुढे राहणार तुम्ही?
आपल्या आंबेगाव तालुक्याची दडपशाही, हुकुमशाही हिला मोडीत काढण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील आपल्या सर्व प्रश्नांचा, आमच्या बंधू भागामध्ये वेगवेगळ्या अडचणी आहेत, पाणी प्रश्न असेल, रोजगार असेल, शेतीमालाचा भाव असेल, 24 तास लाईटचा विषय असेल, दळणवळण असेल, बिबट्याचे हल्ले असतील, असे भरपूर सारे प्रश्न डोंगर आहे आणि या प्रश्न डोंगर आपण कशा प्रकारे मात करणार आहेत ते सांगण्यासाठी आपण आपली कर्तव्ययात्रा आजपासून चालू केली आहे.
तुम्ही एक प्रकारे प्रचार चालू केलेला आहे. तुम्ही शरदचंद्र पवार पक्षाचं काम करताय सध्या. पक्षाचं काम करत असताना पक्षाकडनं आदेश नसताना तुम्ही प्रचार चालू केला आहे. पुढची रणनीती कशी असणार आहे?
मी महाविकास आघाडीकडनं प्रचार चालू केला आहे. मी असं कोणत्याही पक्षाचा तुम्हाला दिसत नाही झेंडा मी कोणाचा लावून प्रचार करत आहे. मी महाविकास आघाडीकडनं प्रचार चालू केला आहे.
त्या पद्धतीने काय वरतून आदेश आले का तुम्हाला?
नाही, कुठलाही आदेश नाही आहे, पण मला माझं काम प्रामाणिकपणे करायचं आहे, त्यामुळे मी प्रचार चालू केला आहे.
तुम्ही घरोघरी जाऊन भेटणार, कशा पद्धतीचा हा तुमची यात्रा असणार?
हा जो माझी जी 10 दिवसाची यात्रा आहे ही रांजणगावाच्या टोकापासून तर आहोप्याच्या टोकापर्यंत पूर्ण 10 दिवस चालणार आहे आणि याचा वेळोवेळी तुम्हाला आम्ही रोजच्या रोज तुम्हाला त्याचा प्रचार दौऱ्याचं नियोजन तुम्हाला देत जाऊ.
कशा पद्धतीने असणार आहे नक्की त्याच्यामध्ये तुम्ही?
आम्ही गावोगावी जाऊन प्रत्येकाला भेटणार आहोत.